नाटक आहे 6चं, आता वाजले 4:30. ट्रेन खूप उशीर आहेत, खूप उशीर आहेत. मगाशी वाटत होतं की आपण वेळेवर पोहोचू, पण आज मुश्किल वाटतंय. हे ते नाटक आहे. जेव्हा तुम्ही नाटक बघाल तेव्हा कळेल की देवबाभळी काय आहे. हे नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण चाललो आहे एक नाटक बघायला, जे marathi natak आहे, sangit devbabhali म्हणून. खूप जुनं नाटक आहे. 555वा प्रयोग आहे त्याचा आज NCPAला, National Centre for Performing Art, Nariman Point. तर आपण तिकडे निघालो आहे, तर बघूया. नाटक आहे 6चं, आता वाजले 4:30. आज रविवार असल्याकारणाने ट्रेन खूप स्लो आहेत, तर वेळेवर पोहोचू असं तर वाटतंय, पण 4:30 वाजून निघून गेलेच. बघू आता किती वेळ लागतोय. मगाशी वाटत होतं की आपण वेळेवर पोहोचू, पण आज मुश्किल वाटतंय यार. ट्रेन खूप उशीर आहेत, खूप उशीर आहेत. पावणे काय 5 वाजत आले ऑलमोस्ट, तरी पण अजून मी स्टेशनवरच आहे. भाई 5:30 झाले तरी अजून आपण दादर स्टेशनलाच आहे. आज संडे असल्यामुळे खूप गाडीला गर्दी, गर्दीच बोलतो, उशीर आहे, गाडी खूप उशीर आहे. या टायमाला आपण NCPA मध्ये पाहिजे होतो. बरोबर 6 वाजता आपण पोहोचलोय. अजून 2 मिनटं 6ला. तर NCPAचा गेट नंबर 2 आणि हे आहे टाटा थिएटर आहे. खूप मोठा कॅम्पस आहे खरं तर. आपण फिरलो असतो पण आपल्याकडे आता टाईम नाही आहे. शो चालू होईल तर शो बघू आणि त्यानंतर बघू, टाईम भेटला तर फिरू. हे NCPAचं टाटा थिएटर, हे ते नाटक आहे आणि पूर्ण सोल्ड आउट आहे.
इंद्राणीचा थेंब थेंब. तो देव माणूस असल बर का.
जस्ट शो संपलाय, बाहेर निघालोय. आज रविवार असल्या कारणाने बऱ्यापैकी गर्दी. छान वाटलं असं बघून, मस्त आकाशाखाली झोपून पुस्तक वाचणं. <laughs> आता जस्ट शो संपला आणि अतिशय सुंदर कलाकृती होती. म्हणजे नाटक खूप छान आहे ते बघण्यासारखं. म्हणजे त्या नाटकाचा एका एका शब्दात सांगायला गेलं तर त्या नाटकात असं होतं की विठ्ठलाची बायको रुक्मिणी आणि तुकाराम महाराजांची बायको आवली ह्यांच्यातला ते संवाद आहे खरं तर. आणि तो खरंच खूप छान संवाद आहे, कारण की एका तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की तुकाराम महाराजांची बायको ही विठ्ठलाला खूप शिव्या घालत असते, संसाराच्या या व्यापात असते आणि त्या सगळ्या दृष्टिकोनाने, आणि आणि विठ्ठलाची बायको कसं ऐकून घेणार ते, तर ते सगळी गंमत आहे. त्यात कॉमेडी खूप छान केली आहे, खूप म्हणजे मजा आली, हसू पण येत होतं, मध्ये इमोशनल सीन पण होते, खूप गोष्टी अशा म्हणजे त्या दोघी
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
एकमेकांकडून गोष्टी शिकत होत्या आणि त्या दोघींकडनं आपण शिकतो. तर हे नाटक बऱ्यापैकी खूप शिकवतं पण, मजा पण देतं, आनंद पण देतं आणि ते ना लाईव्ह बघण्यात मजा आहे. कारण की मी असं कॉलेज लेवलला कॉलेजमध्ये असताना कॉलेजचे मरीन्सवर आहे, आजूबाजूला पब्लिक खूप गप्पा मारते, पण मी म्हणलं आत्ता जस्ट बघितल्या बघितल्या त्याबद्दल जे वाटतं ते बोललेलं बरं, कारण नंतर ते फिल्टर होऊन जाईल. तर ती एक गोष्ट आहे. आणि मी काय बोलत होतो की हां, तर त्या दोघींचे ते संवाद आहे आणि ती बघण्यात मजा येते, लाईव्ह बघण्यात एक मजा येते. आणि त्याच्यात जे नाव आहे ना sangit devbabhali, त्यातलं जे संगीत आहे ना संगीत, ते सुद्धा खूप म्हणजे लाईव्ह परफॉर्म केलं त्यांनी संगीत. असं नाही की रेकॉर्ड केलं आणि बोलताय, ते शेवटी त्यांनी दाखवलं पण की आम्ही तसं नाही करत आहे.
तुमचा विश्वास बसावा म्हणून दोन ओळी सादर करते. पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडती वाटे. पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडती वाटे.
तर ती लोकं ते गाणं बोलतात आणि संगीतसुद्धा खूप छान आहे, ते लिरिक्स पण खूप छान आहे. त्यात तुकाराम महाराजांचे अभंग यूज केले आहेत, लिरिक्स पण म्हणजे आवडल्या, म्हणजे आहेत छान. आणि ते पहिल्या ठीक आहे, पहिल्या क्षणी ऐकून सुद्धा ते गाणं संगीत गुणगुणलं जातं. आता मी बाहेर येताना पण तेच गुणगुणत होतो, कारण की ते आहे, त्यात एक मजा आहे आणि खूप छान नाटक, मला मजा आली. कारण हां, मी हे सांगत होतो की मी कॉलेजमध्ये असताना हे बघायचो, काय नाटक बघायचो, ते पण कॉलेज लेवलचे कॉम्पिटिशन आणि हे ते तिथे बघितलेले. हे कमर्शियल नाटक मी पहिल्यांदा असं थिएटरमध्ये जाऊन पाहिलं. आणि पण एक गोष्ट आहे की हे नाटक बघताना ज्या लोकांना तुकाराम महाराज, विठ्ठल ह्या गोष्टी थोड्याफार माहीत आहेत, तर ज्यांना माहीत नाही त्यांना थोडे जड जाऊ शकतं नाटक, पण ज्यांना माहीत आहे ना तर त्यांना ही गोष्ट बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने समजेल आणि ती मजा पण येईल की बघताना त्या गोष्टी समजतील की नेमकं ती लोकं काय सांगतायत आणि काय ती गंमत आहे सगळी. नाटकात परफॉर्मन्स पण त्यांनी खूप चांगला केला. नाटकात दोनच पात्र आहेत, एक रखुमाई म्हणजे आपली विठ्ठलाची बायको आणि एक आपल्या तुकाराम महाराजांची बायको आवली, तर सखुबाई तिचं नाव काय ते ठेवलं, तर लखुबाई, सॉरी लखुबाई, तर त्या दोघीच आहेत. आणि खरं तर खूप छान आहे. म्हणजे मला जेवढं दिसलं, आता मी एका मला बरोबर सेंटरला असं मधोमध सीट नाही भेटलं, त्यामुळे साईडला होतो, तर मला साईडून जेवढं दिसत होतं त्या दृष्टीने तरी मला त्यांचा अभिनय चांगलाच वाटत होता. म्हणजे मला एवढं काय अभिनयातलं कळत नाही, पण तरी पण की बघून एक्सप्रेशन्स आणि ह्या सगळ्या गोष्टी छान पडत होत्या, म्हणजे बघू वाटत होतं. पण सेंटरला असणाऱ्यांना ते एकदम व्यवस्थित दिसेल. तर खरंच ती त्यांचा परफॉर्मन्स पण खूप छान होता. आणि ते सुरुवातीला जी आहे एक सीन आहे त्याच्यात भाई अचानक पडलं ना, मला वाटलं भाई चुकून पडले का काय, पण तो परफॉर्मन्स होता की ते पडले आहेत, म्हणजे असंच तो आहे तसंच आहे. पण मला वाटलं की पडले असतं डायरेक्ट खाली चुकून अडकून बिडकून पाया बियात, तर तो सीन. आणि देवबाभळी त्याचं पण ते जेव्हा तुम्ही नाटक बघाल तेव्हा कळेल की देवबाभळी काय आहे, की ते का ते तसं नाव आहे. आणि छान आहे, मला शीर्षक पण जे आहे ना की sangit devbabhali, थोडं वेगळं वाटतं, पण ते आहे संगीत पण त्यात चांगलं आहे आणि देवबाभळीचं पण एक आहे, त्याची पूर्ण स्टोरी आहे ती. नाटक बघताना त्याच्यातले असे काही काही सीन आहेत ना की असे जेव्हा गोष्टी आहेत ना तर अंगाला काटा येतो, अंगाला काटा येतो म्हणजे काटा नाही, अंगाला मुंग्या आल्यासारखं होतं एवढं, म्हणजे ते प्रभावी करतात संगीत आणि ते जो म्हणजे जे कलाकार आहेत ते जे हे करतायत ना, परफॉर्म करतायत, म्हणजे कलाकृती सादर करतायत, तर ते अंगाला हलक्याच्या मुंग्या आणतात, म्हणजे काटा आल्यासारखंच होता. तर ती एक मुमेंट त्याच्यात खूप सतत सतत येते. अप्रतिम, म्हणजे मजा आली नाटक. आणि मी तर बोलेल की प्रत्येकाने नाटक बघितलं पाहिजे, फॅमिलीसोबत बघितलं पाहिजे. मी एकटाच आलो, मी बघू भविष्यात परत कुठे शो असतील तर मी फॅमिलीला, माझ्या आईला घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन, कारण की नाटक आहे की फॅमिलीने बघितलं पाहिजे. आणि असं मला वाटलं बघताना की अरे यार मी मम्मीला आणायला पाहिजे होतं. बघू पुढे मी आईला पण घेऊन जाईन या नाटकासाठी. तर सजेस्ट करेन की जर तुम्ही नाटक बघताय तर फॅमिलीसोबत बघा, कारण खूप छान नाटक आहे. आणि आता आपण बसले नरिमन पॉईंट, तर हळूहळू इथून निघू, जसं आलो तसं माघारी जाऊ. आता काय आपल्याला घरी जायची काय घाई नाही, इकडे यायची काय होती, येताना पण काय मजा आली आहे बाई. शेवटच्या क्षणाला पटापट बरोबर 2 मिनटं आधी पोहोचलो, ते एक भारी झालं. पण ठीक आहे, आज रविवार आहे तर मेगा ब्लॉक असतो, उशीर होतच, आयडिया नव्हती मला. ठीक आहे, जसं आलो आता तसं जाऊ. आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. माझे ब्लॉग खूप हे असतात, म्हणजे खूप लेट लेट येतात, तर बघू आता कधी ब्लॉग होतो आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बघितल्याबद्दल धन्यवाद, भेटूया.